Guys, welcome to my vlog. तर पहिली गोष्ट तर मी हे न्यूली शूट करते सगळं, काही एक्सपिरियन्स नाही आहे, काही नाही आहे. फर्स्ट व्लॉग माझा माथेरानचा होता, जिथे मी फॅमिलीबरोबर गेली होती, पण तो एकदमच लाईट होता, जास्त नव्हतं त्यात. सो आणि आता आम्ही ॲक्च्युलीमध्ये गावाला आलेलो आहे. सो गावाला तुम्ही बघू शकता हे माझं घर सगळं. आणि आता आम्ही काहीतरी जेवायला बनवते थोडेफार. माझा भाऊ आहे, माझी बहीण आहे जी शूट करते. सो आम्ही सगळे आता एक ह्याच्यात आहोत, मजा एन्जॉयमेंटमध्ये. आवाज येत असेल त्याचा दादा, तर ते चालू आहे. तुम्हाला आता हळूहळू हळू पुढे दिसेल. तर प्लीज बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि न्यू आणि फनी व्हिडिओ बघायचे तर करा, कारण अजून पप्पा नाही आले, त्यामुळे तुम्हाला अजून मोर फनी व्हिडिओज बघायला भेटतील. बाय. दिवाळी आमची.
आणि रस्ता आहे तो.
आणू असं धरून धरून हात दुखतील माहिती का, मग दुखतातच लोकांचे आणि असेच पकडा जाते.
त्याचा तुझं तर काय चूल चूल दिसती.
चालू आहे नाहीच आहे मी.
हा दिसते.
आजी आली तर अशीच अशा ह्याच्यामध्ये आणू पागल.
काय करते?
वेलची काढ, वेलची.
नाही नाही होत.
मी आता मटण बनवते, त्यामुळे रेड मटन, रेड मटन, लाल मांस, लाल मांस बनवते.
आणि आमच्याकडे वेलची नाही. लाल लाल नाही,
अरे आता नाही, दुसऱ्या कशात तर वेलची असेल. आम्ही थोडेसे डम आहोत, त्यामुळे प्रॉब्लेमॅटिक आहे थोडंसं.
पावडर आहे आपल्या घरी. जास्त नाही.
बघूया काय होतं. त्यातही नाही आहे, खाली मसाल्याचा डब्बा आहे आणि इथे डब्बा आहे आमचा मसाल्याचा.
बघू आता.
ओपन ओपन. आणि हा, आणि आमची ऑलरेडी बॅड आहे.
ये जरा खाली ये, बंद कर.
बघू माझा भाऊ कुठे.
लॉक कर आणि खाली ये.
ब्रदर हाय बोल.
हाय, हॅलो. अरे खाली ये पटकन, काकांकडे भेटेल, ये जरा.
हा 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 माझा सेकंड सेकंड भाऊ आहे, सक्का नाही आहे, <laughs> सक्काच आहे. काय
काहीच भेटत नाही.
अनिला अजून वेलची भेटली आहे. जर मला भेटली आणि मार खाणार.
आपण हुशार आहे.
जर पकड, चल कॅमेरा नाही.
काय मला फ्रीजमध्ये बोलून इकडे शोधते. शाणी आहे खरं दीदी. हा
हे पण टाकू काय नाही?
ही वेलची नाही आहे.
हा माहिती आहे, पण हे टाकू कायला काय बोलतात I don't know, पण बोलतात. मोठी वेलची टाकते आणि काय बोलते
टाक. आई मोठी वेलचीच बोलते मग आजपासून.
this one, but I don't know चांगली आहे का.
खूपच मोठी नाही.
चांगली, तसं काही इश्यू नाही.
ही वेलची आहे.
बिग वन. आणि we have to edit also, त्यामुळे please.
You are gonna do it, not me.
Where is my flowers? मला पण काय बोलतो मला माहिती नाही, फक्त मी घेते.
आपण सूर्यफूल बोल.
सूर्यफूल जाऊ दे, चला let's go, let's go.
चल
लावायचा आडवा.
कुठे चालले ते लोक?
पाट आमचे.
मग तेल कुठे? तेल घेऊ मी.
हा ते
आम्ही तेल घेतलं,
चला.
पाट पण घेतला बाथरूम मधला.
सॉरी
मला फुकायची गरजच नाही.
आई शपथ. आणि
वाट लग गई.
तवा, तवा आणि तवा
चलो तवा कशाला पाहिजे आता?
टाकायला.
उलट न बोलतात त्याला.
निर्मात नाही ना.
नाही नाही.
आई, गॅस बंद केला.
तो आता माझी मम्मी मला हेल्प करते तर आहे खरी. बाय.
ती दोन्ही बघितल्या ना, येडी कशी बी करतात.
कुठे गेले ते लोक?
कोण येडी दोन्ही सांग.
ती दोन्ही.
सागर आणि विवेक दादा.
नाही ग.
मग?
तुझे अनु अनु तुझे फेवरेट.
दोन्ही नाही.
आता यात आपण कांदा टाकूया.
मिरची पण टाकली.
हा, तेच ते. आता हे चांगलं भाजून, म्हणजे न जेवण बनवता बसून आपको कैसा लग रहा है?
शैला का नाही. गरडाची याची पाहुणी. अच्छा लग रहा है.
हैं?
बहुत अच्छा लग रहा है.
भाकरी उनको ही बनाना है.
लड़की खाना बनाती तब तो अच्छा लगता है.
मराठी, मराठी.
जेव्हा मुलगी बनवते काय जेवायला ना, तेव्हा चांगलं वाटतं.
चल, टाकू का मटण? काय
त्यांना इथे एक मध्ये असे लाकूड लावलं ना, त्याच्यावर बसणार ते.
पुढची पुढची.
थोडं उडतात का असे थोडे?
थोडेसे उडतात.
थोडे नाही, चांगले उडतात एवढे.
अहो, त्यांचे पंख काढून ठेवलेत.
काहीच बोलत नाही, सायलेंट.
बाबा काही काम रे.
अं, आवाज देतात ना, आवाज देतात.
पण ती टमाट्याची प्युरी आपल्या ह्याच्यात नाही आहे ना, आपण बघतोय ती वेगळ्याच वेगळाच आहे ना. आणि तू सुप बस, सुप बस, सुप.
गु गु करतात जोरात.
अरे, एक तर कबूतर आहे ना, मुंबई टू बेंगलोर काहीतरी त्यांनी प्रवास केलाय मुंबईवरनं.
शौर्यवाडा में खाना खा के गया रे.
लोणी टू बाबू.
सीताफळ येतो बघ आतमध्ये. सीताफळ आहे आतमध्ये.
तुझी मेमरी फुल होणार नाही का गं, इतकं वर्ष तुझी चालू.
टेरेसवर, टेरेसवर. काय बंद करा रे, वैताग आला ठेवून ते.
पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांना वैताग आला.
एक चालू हो गया.
मला काही घेतं नाही लागते.
वै- आ, विक्या, तुला थोडं तरी येतं जेवढं करते.
युट्यूब चॅनल होता माझा, युट्यूब चॅनल. सहाशे सबस्क्रायबर आता माहिती का? त्यातले तीनशे फेक होते, तीनशे ओरिजिनल होते. अरे, मी केलंय तर थांब, दाखव मला.
ओके बॉय.
बोल, काय पाहिजे असेल तर बोल.
तर माझं जेवण झालं.
स्पॉन्सरशिप काय पाहिजे तर बोल.
We don't want.
चल ये.
टेरेसवर असं ठेवायचं त्याला, मोकळा त्याला खाली टाकायचं एका ठिकाणी, म्हणजे घाण वगैरे करेल ना एका ठिकाणी, एका ठिकाणी करेल.
काय आहे?
उद्या मी चेंज करू का?
करा. मी नव्हती, ती मम्मी होती. थांब, आली.
पाणी पकडायला पडेल.
सेव्हन्टीन घेतात म्हणून पागल होतात काय?
इट्स सगळं पूर्ण पाणी पाणी आहे. हा. झोक्यावर पण पाणी आहे ना. Sorry sorry for your loss baby, but still.
मागे घे प्लास्टिक.
नाही इथे लाईट आहे ना काही.
ये साइड ओपन.
गावात आहे लाईट, ॲक्च्युली लाईट आली आहे. सॉरी, चुकली मी, चुकून बोलली.
ठीक आहे, पहिले तर त्यांनी त्यांना पोझिशन कर.
रुक जा, रुक जा.
आतमध्ये ठेवायला
आणू.
माझ्या हिशोबाने काय कर माहिती दादा, ही साईड मागे घे तुझी उघडी.
चाटा पडेगा ब्रो.
असं राहू दे.
इथे मौत से खेलने का बहुत आपको शौक है.
चिटकवले तरी काय प्रॉब्लेम?
अरे मागे घे ना प्लास्टिक.
काम नाही करतो सगळं आता.
अरे, प्लास्टिक वाऱ्याने उडणार नाही इथं.
हा, म्हणूनच त्याला म्हणलं तर त्याने काहीच प्लास्टिकने कव्हर नाही केलं.
मग कव्हर करा.
ही आता ह्यांची आणू ये बेबी. ही आता तिथे काय होतं? काय होतं तिकडे?
जाइए, हिला के देखिए, समझ जाएंगे आप.
अरे, पण होतं काय?
हे ते. हा, मग आता ते इथं असं
हा, पाल असेल.
गो काका गो.
काका हातावर.
खतरों के खिलाड़ी हो तुम तो इसमें जा.
ये मोबाइल ले उनके हाथ से.
तिथेच पाल मला वाटली यार.
ठीक है, देख क्या, आराम से, गाय मत
Praise the child.
हळू. काय सागर?
चार इट लेना पड़ेगा.
काय पण?
अरे दीदी, विंचू असू शकतो, पाल असू शकते.
काकानी त्या दिवशीच विंचू बघितला.
गोम असू शकते.
इंचू से तो उनका जूना रिश्ता है.
आणि का ती बॉटल.
अरे क्या, आराम से करो ना. अरे क्या, आता पायाने इतकं कर.
चुकली मी बोलून.
अजून ईट उचल.
हा, घ्या अर्धी घ्या, चालतंय.
पाऊस आहे सध्या इथे.
उठा अभी इसको.
आणि तू त्याच्यासाठी खाणं आणलंय? तू नाही करत आहे ते. तू का करते?
पहिले फेकी.
हे जे किटी पिटी बेबीज here only.
अरे, अशी उभी ठेवा ना, म्हणजे कसं बॉक्स बसेल ना.
भाऊ आहे. सक्का.
समजलं का? उभे ठेवा, उभ्या.
हा चुलत आहे. ही पण माझी चुलत बहीण आहे.
हे उभी ठेव.
दिस दिस काइंड ऑफ काय आलं?
दाखव का आधी?
काय आहे?
मला दाखव, मग डिलीट कर.
काय?
बरं, नाही काय नाही नाही दिसते बघ.
हा, ह्याचा हा फोटो नसेल विचार सागर.
हॅलो, हा, आली बघ.
वाटी.
वाटी भरा. हा, मग खूप झालं. चाललो आहे आम्ही.
ऍडव्हेंचर करून.
चाललो आहे आम्ही ऍडव्हेंचर करून दही.
विवेक दादा.
मी मी आहे, सांभाळून फेका. हा, छान. हा पप्पा, मी टाकणार आहे, उघडच बसते दही आणायला. हा, आता आम्ही चाललो आहे आजीकडे. आता तुम्हाला दिसेल, पप्पांची मावशी आहे- मावशी आहे ॲक्च्युली, तर त्या इथेच समोर राहतात. आम्ही चाललोय. तू पुढे जा ना अनु.
नाही.
हं, अरे अनु, तू दुसरी छान दिसतेस, मी वाईट दिसते.
मी मला स्वतःला वाईट.
हे तुम्हाला दिसत असेल, खूप जास्त खडतळ जीवन काहीतरी आहे. त्यामुळे त्यामुळे आता मला माहिती नाही होणार तरी कसं. We will try our best to do it. Sorry Anu, हे चिखल चिखल आहे. तुम्हाला मी हे क्रॉस केल्यानंतर भेटते, कारण आम्ही पडू. आम्ही पडलो तर वाईट काम होईल हे, because हे चिखल चिखल आहे, फुल चिकड. <laughs> आणि काय आहे?
चिक्कल.
चला मग. हे बघा तुम्ही, किती क्यूट आहेत.
मग काय आणू म्हणजे काय संबंध? चला मग भेटू, बाय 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 बाय. हे आमच्या आजीचं घर आहे, खूप क्यूट I know, किती सुंदर वाटतंय. ठीक आहे, आता रांगोळी आजीकडे आमची आजी आमची रांगोळी बेस्ट. चला बाय. टायमात आलेलो आहे. दे दही, दे दही.
जेवण पण झालं हो आमचं साडेआठला तर जेवण होतं दररोज, आज तरी लेट झालं. आम्ही तिथे फटाके
इथे इथे अजून शिस्त आहे.
भूक लागो नाही लागो.
अगं उद्या बिर्याणी करायची आहे म्हणून दही हवंय आम्हाला, पण होणार आहे थोड्या दिवसांनी. थांबा थांबा, मला जाऊ दे, then you come.
ई बाबा.
तुम्ही बघताय मस्त असं खडतड आहे. आता आमचं घर दिसेल तुम्हाला सुंदर एकदम प्रिटी प्रिटी. माझी मम्मी पण आहे तिथे. सो आता झालेलं आहे आमचं सगळं जेवण झालेलं आहे. आम्ही सगळं भांडी बिंडी माझ्या घरच्या म्हणजे मम्मीने घासलेली आहे. आम्ही आमचं काम केलेलं आहे. उद्याचं प्रिपरेशन आमचं झालेलं आहे. सो आता आला आहे खूप कंटाळ, त्यामुळे आम्ही झोपणार आहे. आता झालं आहे. आता तुम्हाला व्लॉग लवकरच येईल. प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि असंच मजा मस्ती आमच्या व्लॉगमध्ये चालू असेलच. त्यामुळे मी आता हा व्लॉग एंड करते. मे बी ह्याच्या पुढे जर काही आलं तर ते मी ॲड करेनच, पण चलो.